मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती राज्यातील राजकीय वातावरण तापलेलं असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसी नेत्यांच्या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जोरदार हल्ला चढवला आहे. भुजबळ म्हणतात, मराठा आणि कुणबी हे एकच आहेत, हा मूर्खपणा आहे आणि यासाठी त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या काही निरीक्षणांचा दाखला दिला आहे. न्यायालयानं असं स्पष्ट केलं आहे की मराठा समाज राजकीयदृष्ट्या मागास नाही आहे, तर त्यामुळे त्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देता येणार नाही, म्हणजेच ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही. त्यामुळे भुजबळांच्या या वक्तव्यानं मराठा आंदोलनाला एक नवे वळण देखील मिळालेलं असून ओबीसी आणि मराठा समाजातील हा तणाव वाढण्याची दाट शक्यता आहे. आझाद मैदानावरती जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण सुरू असून आज त्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि त्यामुळे सरकारसमोर हे एक मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. भुजबळांनी ओबीसी नेत्यांसोबत झालेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीनंतर पत्रकारांना संबोधित करताना असं म्हटलंय की पन्नास टक्के आरक्षण हे सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गांसाठी किंवा वर्गांसाठी आहे. मराठा समाज सामाजिक मागास ठरत नसल्यानं त्यांना ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देताच येणार नाही. ते म्हणालेत की आमच्या ओबीसी आरक्षणात दुसरे कोणीही वाटेकरी नको आहेत. शरद पवार असोत की मुख्यमंत्री devendra fadnavis, कोणीही ओबीसी, एस सी किंवा एस टीमध्ये नवीन जात टाकूच शकत नाही. भुजबळांनी हा इशारा सरकार आणि पवारांना दिलेला आहे की ओबीसीवरती अन्याय झाल्यास लाखोंच्या संख्येने मुंबईत मोर्चा काढू, उपोषणे करू आणि यात्रा देखील काढू. त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय आणि या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगितल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. गॅजेट्स आणि दप्तर हे सगळे तयार आहेत. कोटा ओलांडला तर दुसऱ्याच दिवशी आम्ही कोर्टात हजर राहू असं देखील छगन भुजबळ यांनी सांगितलंय. ओबीसी आरक्षणाच्या सत्तावीस टक्क्यांपैकी सतरा टक्के हे शिल्लक असल्याचं भुजबळांनी यावेळी नमूद केलंय. ते म्हणाले, या सतरा टक्क्यांमध्ये सुमारे तीनशे चौऱ्याहत्तर एवढ्या जाती आहेत. तुम्ही आमच्यामध्ये आणखी कोणतीही जात आणून टाकू नका. म्हणजेच यामुळे मराठा समाजाला भुजबळ यांनी उघड उघडपणे विरोध केलेला आहे. त्यांनी ब्राह्मण आणि मारवाडी शेतकऱ्यांचा दाखला देत विचारले की ते शेतकरी आहेत म्हणजेच ते कुणबी आहेत का? भुजबळांनी केंद्र सरकारच्या आर्थिकदृष्ट्या मागास म्हणजेच ई डब्ल्यू एस आरक्षणाचा उल्लेख करत असंही सांगितलं की ओबीसी, दलित किंवा आदिवासींमध्ये न बसणाऱ्या आर्थिक मागासांसाठी हे दहा टक्के ई डब्ल्यू एस आणि इतर आठ टक्के आरक्षण हे दिलेलं आहे किंवा ते आत्ता उपलब्ध आहे.
ज्यात मराठा समाजाला सर्वाधिक याचा लाभ देखील मिळालेला आहे. ते म्हणालेत की पाटीदार, जाट, गुजर आणि कापूंच्या आंदोलनांचीही उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत, पण ओबीसीतून आरक्षण देणे शक्य नाही. भुजबळांनी स्वतःला ओबीसीचा नेता म्हणून देखील सादर करत सांगितलं की होय, मी ओबीसीचा नेता म्हणूनच मंत्रिमंडळात बसलेलो आहे. त्यांनी जरांगे पाटील यांच्यावरती आणि त्यांच्या आंदोलनावरती टीका देखील करताना म्हटले की सरकारने जरांगे यांना पॅम्पर करणं थांबवावं, अन्यथा ओबीसी देखील ओबीसी आंदोलन उभा करतील. भुजबळ म्हणाले की आमदारांनी मागणी केली म्हणजे कायदा होत नाही, अधिवेशनात ठराव झाला तरी देखील नियमांचा रस्ता हा आहे, त्यानुसारच जावे लागेल. फडणवीस यांनी ओबीसीला धक्का लावणार नाही असं आश्वासन देखील दिल्याचं त्यांनी वारंवार उद्देशून सांगितलेलं आहे, तसं नमूद देखील केले. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात जो आझाद मैदानावरती आमरण उपोषण त्यांचं सुरू आहे, ते सुरू केलेलं आंदोलन आज चौथ्या दिवशी देखील सुरूच आहे. जरांगे पाटील यांनी ओबीसीतूनच आरक्षणाची मागणी लावून धरली असून त्यांनी पाणी सोडण्याचा देखील आज निर्णय घेतला आणि ते सोडलेलं देखील आहे. दुसरीकडे पाहिलं तर ओबीसी नेत्यांनी वज्रमूठ बांधली असून भुजबळांच्या नेतृत्वात विरोध दर्शवला देखील आहे. मराठा आरक्षणाला त्यांचा विरोध आहे, तेही ओबीसीतून आरक्षण मिळवू असं मनोज जरांगे पाटील म्हणत असतानाच आता छगन भुजबळ हे ॲक्टिव्ह मोडमध्ये गेलेत. त्याचबरोबर त्यांनी ओबीसीमधून आरक्षण देण्याला मनाई केली आहे. भुजबळांनी उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या काही निर्णयांचा यामध्ये दाखला देत सांगितले की कुणबी आणि मराठा हे एक नाहीत. या बैठकीला राज्यातील प्रमुख ओबीसी नेते देखील उपस्थित होते, मात्र काही नेते अनुपस्थित राहिलेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक ज्वलंत असा प्रश्न बनलेला आहे. भुजबळांच्या वक्तव्यानं ओबीसी आणि मराठा या समाजातील दरी देखील वाढलेली असून विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती महायुती सरकारसमोर एक मोठा पेच देखील निर्माण झाला आहे. भुजबळ जे स्वतः ओबीसी नेते म्हणून देखील ओळखले जातात, त्यांनी सरकारला असाच इशारा देऊन ओबीसी मतदारांना एकत्र करण्याचा या माध्यमातून एक प्रयत्न केलेला आहे. मात्र हे वक्तव्य जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आंदोलनाला अधिक तीव्र देखील करू शकतं. यामुळे ओबीसी आणि मराठा या समाजात भडका देखील उडू शकतो, काही घटना देखील घडू शकतात. सरकारने ई डब्ल्यू एस आणि इतर आरक्षणांच्या माध्यमातून मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला असला तरी ओबीसी कोट्यातूनच आरक्षण देणे हे कायद्याच्या दृष्टिकोनातून एक आव्हानात्मक बाब आहे, असं वारंवार त्यांनी भुजबळांनी नमूद केले आणि सरकारचंही तसं म्हणणं आहे. उच्च न्यायालयाने मराठा आणि कुणबी एकत्वाला मूर्खपणा म्हटल्याने सरकारला कायदेशीर मार्ग शोधावा लागणार आहे.
भुजबळांच्या म्हणण्यानुसार सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात सतरा टक्के शिल्लक असलं तरी देखील नवीन जातींचा समावेश हा सामाजिक न्यायाच्या विरोधात आहे. हे प्रकरण सामाजिक सौहार्दाला धोका निर्माण करू शकतं. त्यामुळे सरकारने सर्व पक्षकारांशी चर्चा करून समन्वय साधावा. मराठा आरक्षण हा केवळ आरक्षणाचा मुद्दा नसून सामाजिक आणि राजकीय न्यायाचा हा एक प्रश्न आहे. म्हणजेच भुजबळांना हा मराठा आरक्षणाआडून तो राजकीय आरक्षणाला विरोध आहे असं देखील त्यांनी उघडपणे सांगितलंय. तसंच मुख्यमंत्री devendra fadnavis हे देखील म्हणालेले होते. भुजबळांच्या वक्तव्याने ओबीसींची भूमिका ही आता स्पष्ट झाली असली तरी देखील हे वक्तव्य राजकीय लाभासाठी असल्यासारखं वाटतं आहे. जरांगे पाटील यांचे आंदोलन शांततामय राहिले असले तरी देखील ओबीसींचा हा विरोध हा वाढल्यास राज्यात अशांतता निर्माण होऊ शकते. सरकारनं न्यायालयाच्या निर्णयांचा आदर करत सर्व समाजांना न्याय देणारा तोडगा काढावा, अन्यथा हे आंदोलन राजकीय अस्थिरतेला देखील कारणीभूत ठरू शकतं आणि त्यामुळे फडणवीस सरकार कदाचित अस्थिर देखील होऊ शकतं असं वारंवार म्हटलं जातं. आणि तसा मनोज जरांगे पाटील आणि काहींनी छुपे जे काही त्यांना पाठिंबा आहे त्यांनी देखील वारंवार म्हटलेलं आहे, तसा इशारा देखील दिलेला आहे. त्यामुळे devendra fadnavis सरकार हे कशा पद्धतीनं मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन किंवा ओबीसीतून कशा पद्धतीने आरक्षण देतं हे देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे कायदेशीर पेच कसा सोडवतं हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून जर पाहतो तर शिंदे समिती भेटून गेल्यानंतर मंत्रिमंडळ स्तरावरती काही हालचाली होताना दिसतात, परंतु त्या थांबतात देखील. मार्ग निघेल असं म्हटलं जातं, परंतु तो अद्यापपर्यंत निघलेला नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचं हे आंदोलन कशा पद्धतीने पुढे जातं हे देखील पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर या आंदोलनाला हिंसक वळण लागू नये, कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी मनोज जरांगे पाटील हे देखील वारंवार आंदोलकांना आवाहन करत आहेत. त्याचबरोबर जे कोणी मराठा आंदोलनाला विरोध करत आहेत त्यांना देखील इशारा आणि कानपिचका देण्याचं काम ते करत आहे. एकूणच आपल्या या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल, Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.